अक्कलकोट शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होत आहे. सध्या अक्कलकोट शहरात स्वामी समर्थ मंदिर परिसरात वाहतुकीची कोंडी झालेली दिसून येते. अक्कलकोट शहरात दिवाळी सुट्टी असल्याने शहरात वाहतुकीचे गर्दी झाली आहे. या रस्त्यावर आडवी तिडवी लावलेल्या गाड्या दिसून येत आहेत. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 4 ते 5 ट्रॅफिक पोलीस नेमले असून सुद्धा शहरात वाहतुकीची कोंडी झालेली दिसून येत आहे. या परिसरात अनेक खाजगी वाहने, टमटम, रिक्षा, शहरातील गाड्या कशाही रस्त्यावर लावलेल्या दिसतात. काही परिसरात स्वामी समर्थ मंदिर परिसरात दिवाळी सुट्टी असल्याने दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. स्वामी समर्थ मंदिर परिसरात स्वामींच्या दर्शनासाठी 1 किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत. स्वामींचे दर्शन थांबवून घेतले. स्वामी समर्थ मंदिर परिसरात वाहतुकीची कोंडी झालेली असून अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांनी येऊन वाहने, गाड्या व्यवस्थित लावण्याचे काम केले. अक्कलकोट शहरात ट्रॅफिक पोलीस नवीन नेमण्यात यावेत. सध्या जुने ट्रॅफिक पोलीस 1-2 दिसून येतात. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करताना दिसून येत आहेत. सकाळपासूनच वाहनांची मोठी गर्दी झाली होती. काही ठिकाणी रोडवर वाहतुकीच्या गाड्या दिसून आल्या. अनेक वाहनांवर कारवाई सुद्धा करण्यात आली.